नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कशात मजेत ना? असायलाच पाहिजे. मित्रांनो, सर्व महाराष्ट्रातील आपल्या सुरक्षा रक्षकांचा प्रश्न होता की बाबा ते पवई IITच्या युनिटचं झालं काय साहेब, त्याचं काय अपडेट आहे, त्याची अपडेट द्या. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण तीच अपडेट आपल्यासमोर ठेवणार आहोत की काय झालं, तेथील सुरक्षा रक्षक हे बेरोजगार झाले का, त्या सुरक्षा रक्षकांचं कुटुंब उघड्यावरती आलं का, हे सर्व काही गोष्टी. तत्पूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल, तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लागलीच बेल आयकॉन बटन जी घंटा आहे तिला प्रेस करा आणि तिथे ऑल करा. आणि हो, हे हाईपसुद्धा करायला विसरू नका, हाईपसुद्धा करा. <clears throat> चला तर जाऊया आपल्या या मित्रांनो. असं आहे की गेली 2 महिने झालं हे सर्व काही प्रकरण असं चालू आहे <clears throat> आणि याच्यामध्ये जवळजवळ पाठीमागच आपण एका व्हिडिओच्या माध्यमातून सर्व सुरक्षा रक्षकांना आव्हान केलं होतं की बाबा रे, तुमची जी नोकरी आहे, रोजीरोटी जी आहे ती वाचवण्याकरता सतर्क राहा <clears throat> असं आपण आव्हान केलं होतं. संपूर्ण महाराष्ट्रातल्या सुरक्षा रक्षकांना आपण आव्हान केलं होतं, हात जोडून आव्हान केलं होतं की आपण ज्या ठिकाणी आहात त्या ठिकाणी सतर्क राहणं प्रथम आपलं जे कर्तव्य आहे ते सतर्क राहा, ड्युटीवरती प्राधान्य तेवढंच द्या सतर्क राहण्याचं, आणि चाणक्य चतुराईसुद्धा दाखवा. अशा काही आस्थापनामध्ये अशा काही घटना घडत असतील तर तत्काल सुरक्षा रक्षक मंडळाला कळवा आणि आपण ज्या संघटनेचे सदस्य आहात त्या संघटनेला सुद्धा कळवत चला. अशीच घटना मित्रांनो हे IIT पवईच्या बाबतीमध्ये घडली. तेथील आपले सुरक्षा रक्षक जवळजवळ 225 ते 250 सुरक्षा रक्षक, महिला सुरक्षा रक्षक, पर्यवेक्षक मिळून त्या ठिकाणी कार्यरत आहेत. अतिशय उत्तमरित्या त्या ठिकाणी सुरक्षा रक्षकामध्ये ड्युटी चांगली आहे. ओव्हरटाईम वगैरे जर म्हटलं तर जेमतेम सर्व काही गोष्टी असे सुंदर असं हे युनिट चांगल्या प्रकारे आपले सुरक्षा रक्षक कार्यरत होते. आणि पूर्वी त्या ठिकाणी MSF असताना MSF तिथून जाऊन आपले सुरक्षा रक्षक मंडळाचे सुरक्षा रक्षक तब्बल आता 9-10 वर्ष झालं त्या ठिकाणी कार्यरत आहेत. आणि परत ते MSF जवान त्या ठिकाणी घ्यायचे किंवा प्रायव्हेट सिक्युरिटीला त्या ठिकाणी घेऊन यायचं आणि हे कारण काहीतरी पुढं करून आपल्या सुरक्षा रक्षक मंडळातले सुरक्षा रक्षकांना परत मंडळामध्ये जावा आणि तुम्ही त्या ठिकाणी मंडळाला जाऊन हजर राहा, असे करा, असं IIT Powai. आता IIT म्हटलं तर मित्रांनो हे केंद्रशासित सगळं काय झालं, ते अधिकारी जे आहेत ते केंद्राचे अधिकारी वगैरे सगळं वर्ग ॲडमिनिस्ट्रेशन वगैरे जर पाहायला गेलं तर तो त्या पद्धतीनं आहे. आणि त्यांच्या त्या जे काही त्यांची विचारसरणी किंवा त्या पद्धतीनंच ते वागतात किंवा त्या पद्धतीनंच ते चालतात.
तुम्ही आम्ही त्यांना आपल्या इथल्या सगळ्या काही गोष्टी सांगितल्या तर ते समजून घेतात किंवा घेतही नाहीत, अशातला हा थोडासा हा प्रकार आहे. आणि मग त्यांनी सुरक्षा रक्षक मंडळाला हलक्यात घेतले की हो एकदम, काय करायचं आता सांगा की. सुरक्षा रक्षक मंडळाच्या कायद्याचं 3-13 वाजवून टाकले, डायरेक्टली पत्र जाहीर केलं आणि सांगितलं की या तारखेपासून सुरक्षा रक्षक मंडळाचे सुरक्षा रक्षक आम्हाला नको आहेत, त्यांनी मंडळामध्ये जावं, आम्ही नवीन <clears throat> MSF किंवा प्रायव्हेट सिक्युरिटी एजन्सी त्या ठिकाणी आम्ही रुजू करतोय. त्या ठिकाणी पहिल्यांदाच म्हणजे आधीच आपले सुरक्षा रक्षक कार्यरत असतानासुद्धा एक 101 सुरक्षा रक्षक हे प्रायव्हेट ठेकेदाराचे सुद्धा सुरक्षा रक्षक त्या ठिकाणी कार्यरत आहेत आत्ताच्या घडीला. मग हे असं युनिट असताना मित्रांनो, अशा युनिटमध्ये हे सगळे धासधूस सगळे काय चालू होतं. MSFचे जवानसुद्धा होते, सुरक्षा रक्षक मंडळाचे सुरक्षा रक्षकसुद्धा आणि प्रायव्हेट, हे असं ह्या युनिटमध्ये सर्व काही चालत होतं मित्रांनो. आणि मग हे जे काही प्रकरण सुरुवात झालं त्यानुसार आपले सुरक्षा रक्षकांना प्रथम आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी आव्हान केलं होतं, ज्यावेळेस पत्रसुद्धा मंडळामध्ये त्यांनी दिलं नव्हतं की बाबा एक महिन्याचं त्यांना अल्टिमेट द्यायचं होतं, पण ते सुद्धा दिलं नव्हतं. त्याच्या आधी आपण चॅनलच्या माध्यमातून आपल्याला ज्यावेळेस माहिती मिळाली त्यावेळेसच आपण चॅनलच्या माध्यमातून तेथील सुरक्षा रक्षकांना सतर्क केलं होतं आणि महाराष्ट्रातल्या संपूर्ण सुरक्षा रक्षकांना सतर्क केलं होतं की अशा ठिकाणी घटना घडत असेल तर तात्काळ त्याच्यावरती कारवाई करा. परंतु तेथील जे सुरक्षा रक्षक होते त्या सुरक्षा रक्षकांनी गांभीर्याने घेतलंच नाही मित्रांनो. का गांभीर्याने घेतलं नाही? कारण आपण ज्या ठिकाणी कार्यरत असतो ना त्या ठिकाणी जे ॲडमिनिस्ट्रेशन वगैरे असतं ते बरोबर आपल्याला मिसगाईड करत राहतं. ते कधीही कधीही तुम्हाला सुरक्षा रक्षक मंडळामध्ये आम्ही तुम्हाला पाठवू किंवा असं काही करू, आम्ही पाहतो, आम्ही ह्यांच्याशी बोलतो, असं करतो तसं करतो म्हणून ते तुम्हाला असंच हे करत राहतात. जर तसंच करायचं असतं तर पत्रच कशाला पाठवलं, बरोबर आहे की नाही? आम्ही सुद्धा त्या सुरक्षा रक्षकाला ते त्यांनी सांगितले की बाबा पत्रच कशाला पाठवलं, पत्र पाठवायच्या आधीच हालचाली ज्या काय आहेत ते तिथले ॲडमिनिस्ट्रेशन तिथल्या सर्व काही करायला पाहिजे होतं ना, तसं नाही केलं. मग आपले काही सुरक्षा रक्षक गोंधळून गेले, संभ्रमामध्ये गेले आणि मग त्या सुरक्षा रक्षकांना सांगितले की बाबा रे आता वेळ दौडू नका, तुम्ही ताबडतोब संघटना प्रतिनिधींना जाऊन पहिले भेटा, मंडळामध्ये अध्यक्षांना जाऊन भेटा. मग मंडळामध्ये अध्यक्ष साहेबांना जाऊन भेटल्यानंतर ते म्हणाले की ठीक आहे, आपण इन्स्पेक्टर वगैरे पाठवू, पत्र वगैरे व्यवहार सर्व काय झाला. त्या पत्राचं उत्तरसुद्धा त्या आस्थापनेने तिथून काही दिलं नाही आपल्या मंडळाला. आणि मग काय सुरक्षा रक्षक म्हणाले की साहेब आता काय करायचं? मग त्यांना मी ॲडव्होकेट आपले अजिंक्य भोसले साहेब यांचा संपर्क क्रमांक दिला आणि त्यांना जाऊन भेटण्यासाठी सांगितलं. मग बरेचसे सुरक्षा रक्षक त्या ठिकाणी त्यांना भेटण्यासाठी सुद्धा गेले, भेटूनसुद्धा त्या ठिकाणी आले, परंतु ते 70-80 सुरक्षा रक्षकच होते. आणि ते म्हणाले की साहेब आम्ही आणखीन बाकीचे जे आपले सुरक्षा रक्षक आहेत त्या सर्व सुरक्षा रक्षकांना आम्ही घेऊन येतो. परंतु मित्रांनो ह्या सगळ्या काही गोष्टी आपले सुरक्षा रक्षक कन्व्हिन्स करत राहिले इतर सुरक्षा रक्षकांना आणि ते सुरक्षा रक्षक काही शेवटपर्यंत आलेच नाहीत.
मग जेमतेम जे सुरक्षा रक्षक आता वेळ जी आहे ते वेळ निघून जात होते मित्रांनो. आणि अजिंक्य भोसले साहेब सांगत होते की आपल्याला हायकोर्टामध्ये जायचं आहे. कुठे जायचं आहे? हायकोर्टामध्ये जायचं आहे. आणि हायकोर्टामध्ये जायचं म्हटलं तर त्याला पिटिशन करायचं, तो वकील जो आहे त्याला सगळे काय आधी तयारी करायला लागेल. तर ह्या सगळ्या काही गोष्टी कागदपत्राच्या पूर्तता करावं लागेल आपल्याला. जे काही सुरक्षा रक्षक येतात ते पहिल्यांदा सुरक्षा रक्षक तुम्ही या, आपण हे करूया. मग मित्रांनो हे 80 83 85 लोक एकत्रित आली. ते आल्यानंतर मग अजिंक्य भोसले साहेबांनी परत एक वेळेस तिथल्या सुरक्षा रक्षकांना विचारले की बाबा रे तुमचं काय म्हणणं आहे, तुम्हाला यायचं आहे काय, तुम्हाला काय करायचं आहे काय? तर त्यांनी काय उत्तरच दिलं नाही मित्रांनो आणि ते अशाच संभ्रमामध्ये राहून गेले. आणि मग अजिंक्य भोसले साहेबांनी जे काही सुरक्षा रक्षक आपल्याशी बरोबर येत आहेत ते सुरक्षा रक्षकाला बरोबर घेऊन हायकोर्टामध्ये धाव घेतली आणि हायकोर्टामध्ये पिटिशन दाखल करून आज 10 तारीख आहे मित्रांनो. ॲक्च्युली ते 2 दिवसापूर्वीच त्या केसचा निकाल यायला पाहिजे होता 9 तारखेपर्यंत, परंतु आज त्याचा सुनावणी दुपारी 12च्या नंतर 1च्या आसपासमध्ये झाली. आणि आश्चर्याची गोष्ट मित्रांनो अशी आहे की ज्या ठिकाणी IIT Powai असं म्हटलं जात होतं, ज्या ठिकाणी आपल्या सुरक्षा रक्षकांच्या विरोधात सर्व वातावरण होतं आणि सुरक्षा रक्षक मंडळ म्हणजे किस झाड की पत्ती असं समजत होते आणि संघटना प्रतिनिधी काय करतायत असं ज्यांना वाटत होतं ते सर्व खुडून निघालं मित्रांनो, सर्व काय. कारण हायकोर्टाने त्या जजनी सरळ सरळ आपल्या सुरक्षा रक्षकांच्या बाजूने जो तो निकाल दिला. तो काय निकाल दिला मित्रांनो? निकाल असा आहे की ज्या सुरक्षा रक्षकांना पिटिशनमध्ये नाव आहे, ज्या सुरक्षा रक्षक आता तिथून बेघर होत आहेत, बेरोजगार होत आहेत, त्यांना तत्काल आत्ताच्या आत्ता ड्युटीवरती रुजू करून घ्या, आत्ताच्या आत्ता त्यांना ड्युटीवरती रुजू करून घ्या, असा हा निकाल मित्रांनो आलो. बऱ्याच सुरक्षा रक्षकांना मी भेटलो सुद्धा. आज सकाळी ज्यावेळेस मी सुरक्षा रक्षकांना गेलो होतो त्यांना भेटून आलो. त्यांना त्या ठिकाणी कशा पद्धतीने तुम्ही थांबा, तुमचं कारण ड्युटीच आहे, ड्युटीवरती ज्यांना यायचं आहे त्यांनी ड्युटीवरतीच यायचं, म्हणजे ज्याची ड्युटी आहे आज त्यांनी ड्युटीवरती यायचंच आहे. 7च्या ड्युटीला 7ला, 2च्या ड्युटीला 2ला, ते आतमध्ये घेऊ अगर न घेऊ पण त्या ठिकाणी येऊन हजेरी आपली जी आहे ती लावायची आहे. नाईटचे आपले सुरक्षा रक्षक त्यांनी यायचं आहे. मग असा हा ऐतिहासिक निर्णय मित्रांनो, याच्या आधीसुद्धा अजिंक्य भोसले साहेबांनी कोल्हापूरमध्ये सुद्धा ही घटना घडली होती. आपल्या सर्वांना अवगत आहे की कोल्हापूर महालक्ष्मी अंबाबाईचं जे मंदिर आहे त्या ठिकाणी सुद्धा MSFचे सुरक्षा रक्षक जे गनमॅन आहेत ते त्या ठिकाणी घ्यायचे होते आणि त्या ठिकाणी तर कलेक्टर जे त्या आपल्या विरोधात होते, तिथले स्थानिक जे काही लोकप्रतिनिधी ते विरोधात होते, तरीसुद्धा हायकोर्टातून त्याला स्टे आणून आपले सुरक्षा रक्षक आत्ताही त्या ठिकाणी कार्यरत आहेत आणि अतिशय सुंदररित्या तिथे काम करतात आपले सुरक्षा रक्षक.
इथंसुद्धा पवई IIT सुद्धा हे असंच होतं मित्रांनो. हा संपूर्ण महाराष्ट्रातल्या सुरक्षा रक्षकांसाठी एक चांगला संदेश आहे. सुरक्षा रक्षक ज्या आस्थापनामध्ये कामं करत आहेत त्या आस्थापनांना सुद्धा, ज्या काही आस्थापनासुद्धा आहे त्या आस्थापनांना सुद्धा सांगा मित्रांनो की या ठिकाणी अशी अशी घटना घडली म्हणून कायदा जे आहे तर मित्रांनो कायदा जो आहे तो एकदम अतिशय सुंदररित्या कायदा आहे. सुरक्षा रक्षक मंडळ संघटना प्रतिनिधीने मिळून हे काही गोष्ट मित्रांनो आज आपल्यासमोर एक उदाहरण ठेवलेलं आहे. हे खरोखर चपराक कोणाकोणाला बसली बघा, पवई IIT जे काय ॲडमिनिस्ट्रेशन्स आहेत त्यांना भेटली, ते गर्वानं एकदम हवेत होते सगळं काय, त्या हवेचा त्यांचा फुगा जे आहे फटकन फुटला. जे MSF आहेत सुरक्षा रक्षक दल म्हणून, महाराष्ट्र सुरक्षा रक्षक दल म्हणून, ते सुद्धा तसेच वागत होते किंवा ते त्यांचं वर्तणूक तशी दिसून येत होती, ते पण धुळीस मिळाली सर्व काय मित्रांनो. कारण सुरक्षा रक्षक मंडळाचा कायदाच तसा आहे ना, कायदा अतिशय उत्तमरित्या छान आहे. म्हणून आपण नेहमी सांगत असतो की कायद्याची अंमलबजावणी म्हणजे आपली जी रोजीरोटी आहे ती वाचली पाहिजे मित्रांनो. खरं वास्तविक पाहायला गेलं तर अजिंक्य भोसले साहेब आत्ता आपल्या काही सुरक्षा रक्षकांना ज्यावेळेस IIT पवईमधून आम्ही येत होतो आणि त्यावेळेस त्या ठिकाणी अजून गेटवरती आपले सुरक्षा रक्षक थांबले होते, त्यांना आतमध्ये घेतलं नव्हतं. मग अजिंक्य भोसले साहेब एका ठिकाणी गेले होते. पुन्हा आता मी व्हिडिओ बनवतो त्यावेळेस मित्रांनो हा 11 वाजून गेलेले आहेत, ते आत्तासुद्धा त्या गेटला तिथे आहेत, त्या ॲडमिनिस्ट्रेशनची चर्चा करतायत, तिथल्या ऑफिसरची चर्चा करतायत, पोलीसवाले त्या ठिकाणी आहेत आणि त्यांनी कोर्टाचा आदेश आहे, ते म्हणतात की आम्हाला कोर्टाचा तो आदेश आहे. मित्रांनो आज निकाल लगेच दिला आणि ते हातामध्ये प्रत आली अशातला भाग नाही आहे. तो प्रत उद्या शनिवार बंद असलं तर सोमवारी ती प्रत हातामध्ये येईल आणि ते प्रत हातामध्ये आल्यानंतर मग ते सबमिशन झाल्यानंतर सगळ्या काही गोष्टी, परंतु ऑर्डर आहे, ऑर्डर तशी त्या पद्धतीची आहे की ऑर्डरमध्ये सुद्धा ती तारीख मेन्शन असणार आहे की आजची 10 तारीख आहे ती मेन्शन असणार आहे. 10 तारीख सोमवारी भले ते हातामध्ये घेतली असेल, सोमवारी जरी तुम्ही सबमिट केलं त्या IIT ॲडमिनिस्ट्रेशनला तर ती 10 तारीख असणार आहे. मग 10 तारखेमध्ये आत्ताच्या आत्ता त्या सुरक्षा रक्षकांना कार्यरत जे कामावरती आहे ते घ्यायचं आहे असा आदेश आहे त्या सुरक्षा रक्षकांना. आणि मग आत्तासुद्धा अजिंक्य भोसले साहेब त्या ठिकाणी थांबले होते, त्यांचं चालू होतं चर्चा वगैरे की तुम्ही कोर्टाच्या ऑर्डर येईल त्यावेळेस येईल, पण आत्ता त्या सुरक्षा रक्षकांना घेतलं पाहिजे, हे पत्र आहे आणि हे आजचे झालेलं थोडंसं ते काहीतरी इतिवृत्त म्हणतात ते थोडीशी त्यांना दाखवली की अशी अशी घटना आहे सर्व काही आणि ते तुम्ही घ्यायला पाहिजे, ही चर्चा आहे. आता तुम्हाला मनामध्ये प्रश्न पडला असेल की मित्रांनो ते बाकीच्या सुरक्षा रक्षकांचं काय, तुम्ही म्हणतात की 225 ते 250 सुरक्षा रक्षक होते आणि या सुरक्षा रक्षकांना, मग मित्रांनो पहा, ज्या सुरक्षा रक्षकांना विश्वास नव्हता, जे सुरक्षा रक्षक संभ्रमामध्ये राहिले त्यांचं काय?
बरोबर आहे की नाही? त्यांना मित्रांनो आपण बिंबीच्या देठापासून सांगत होतो की अरे बाबा रे, जागे व्हा, वेळेत जागे व्हा, वेळेचं संघटित व्हा. हे संघटित होणं हा समूह म्हणजे संघटना आहे मित्रांनो. अनेक वेळा हे उदाहरण आहेत, अनेक वेळा. आणि म्हणूनच सांगत होतो मित्रांनो, प्रत्येक वेळी सांगतोय आपण, ह्यामधून आपल्याला एक शिकायला मिळेल की संघटित व्हा मित्रांनो. एकत्रित असणं फार जरुरीचं आहे. जे एकत्र समूह आहे ना मित्रांनो, त्या समूहाची ताकदच फार जबरदस्त असते. आणि हे 80-83 जे काही सुरक्षारक्षक, महिला सुरक्षारक्षक आले, कौतुक करण्या इतकं मित्रांनो त्यांचं खूप खूप आभार आहेत. त्यांच्यामुळे हे युनिट वाचलं मित्रांनो. ते जर आले नसते तर युनिट वाचलं नसतं मित्रांनो. ते सुरक्षारक्षक धाडसी सुरक्षारक्षक आहेत आपले, आणि त्यांनी विचार नाही केला कोणत्या गोष्टीचा की बाबा रे आपल्यासोबत कोण येईल न येईल, काय होईल काय नाही, परंतु ते आले मित्रांनो. त्यांचं कौतुक करावं तितकं कमी आहे मित्रांनो. त्यांना मार्गदर्शन योग्यरित्या भेटलं, ते पण ॲडव्होकेट अजिंक्य भोसले साहेबांचं मार्गदर्शन भेटल्यामुळे एक उभरतं नेतृत्व आहे मित्रांनो. अजिंक्य भोसले साहेबांच्या बाबतीत बोलायचं झालं तर महाराष्ट्रामध्ये एक उभरतं नवीन नेतृत्व आपल्या सुरक्षा रक्षकांना सर्वांच्या पुढे आता येतं आहे. आणि त्यांनीसुद्धा महाराष्ट्रातल्या सुरक्षा रक्षकांचं, ना की मुंबईमधल्या सुरक्षा रक्षकांचं, संपूर्ण महाराष्ट्रातल्या सुरक्षा रक्षकांचं प्रतिनिधित्व करावं, संपूर्ण महाराष्ट्रातल्या सुरक्षा रक्षकांना मित्रांनो न्याय मिळवून द्यावा. अशाच या संघटनेच्या माध्यमातून या ठिकाणीसुद्धा न्याय मिळाला तर इतर ठिकाणी जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळ आहेत त्या ठिकाणीसुद्धा त्या सुरक्षा रक्षकांना न्याय मिळवून देण्याकरता अजिंक्य भोसले साहेबांनी पुढाकार घेतला पाहिजे. त्यांनी त्या ठिकाणी जाऊन सुरक्षा रक्षकांच्या समस्या, कार्यकर्ते त्यांना जाऊन भेटलं पाहिजे. आणि मग या सुरक्षा रक्षकांनी सुद्धा मित्रांनो अजिंक्य भोसले साहेबांची भेट घेतली आणि साहेबांना सांगितले की आम्हाला सुद्धा साहेब अशा पद्धतीनं आम्हाला सुद्धा मदत करा, आम्हाला सुद्धा ते ड्युटीवरती घेतलं पाहिजे. अजिंक्य भोसले साहेब म्हणले ठीक आहे, चालेल, आपण वकिलांशी वगैरे चर्चा करू, बोलू सगळ्या काही गोष्टी, सुरक्षा रक्षक मंडळाचे अध्यक्ष आहेत त्यांच्याशी चर्चा करूया. आता 2 दिवस तर सुट्टी आहेत मित्रांनो, सोमवारी सगळ्या काही गोष्टी ते चर्चा करून कोर्टामध्ये जाऊन राहिलेल्या सुरक्षा रक्षकांचं सुद्धा काय ते सोमवारपर्यंत आपल्याला मित्रांनो सगळ्या काही गोष्टी क्लिअर होतील. यातून संदेश काय मिळतो, काय मिळतो? समूह एकत्रित येणं म्हणजे संघटना मित्रांनो. म्हणून एकत्रित या, चांगल्या रीतीनं आपण कार्यरत आहात त्या ठिकाणी सतर्क राहा. सतर्क राहिल्याने काय काय गोष्टी आपल्या निदर्शनास येत आहेत मित्रांनो, आणि यातून या आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला काय शिकायला मिळालं कमेंट्स बॉक्समध्ये सुद्धा लिहा मित्रांनो, की आपल्याला कशा पद्धतीनं तुम्ही या सगळ्या काही गोष्टी पाहताय, आकलन कशा पद्धतीनं आहे, शासन निर्णय कशा पद्धतीनं घेतं, शासन निर्णय सर्व पाहूनच सगळ्या काही गोष्टी आपल्या बाजूनच निर्णय असतील अशातला नाही. आपल्या बाजूनं जर निर्णय असेल तर अधिकारी त्याचं उलटा सुलटा वेगळ्या अर्थाने काढून वेगळंच आणखीन काहीतरी करतील, अशा सगळ्या काही गोष्टी असतात. या सर्वांना खोडून काढण्याकरता मित्रांनो संघटित राहा.
आणि म्हणूनच संघटनेसोबत असला तर मित्रांनो, हे संघटित जर राहिलात तुम्ही तर पुढच्या काळामध्ये तुम्हाला कोणीही हरवू शकत नाही, हलवू शकत नाही. कितीही मोठी ताकद असू दे मित्रांनो, कायदा मजबूत आहे आपला आणि आपल्या कायद्याचा मजबूतीला अजून मजबूत करण्याकरता संघटित होणे जरुरीचं आहे. आणि म्हणूनच मित्रांनो, आपण संघटित व्हा, आणखीन आपल्या आजूबाजूच्या सुरक्षा रक्षकांना संपूर्ण आता माहिती देत चला, काय घटना घडत आहेत, कशा घटना घडत नाही आहेत, काय होतंय. मित्रांनो, तुर्तास थांबूया आपण. वेळी आपल्या सगळ्या काही गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचवणं हेच आपले एक माध्यम आहे आणि म्हणूनच हे व्हिडिओ आवडल्यास लाईक करत राहा, शेअर करत राहा, चॅनल सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली सर्वांची काळजी घ्या. नमस्कार.